गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या जयघोष करत पूर्णेकरांनी दिनांक 6 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाला निरोप दिला. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळपासूनच घरगुती आणि लहान मंडळाच्या गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. दुपारी श्री आडत व्यापार गणेश मंडळाचं विसर्जन झालं. मुख्य मिरवणुकीस सायंकाळी 6 वाजता सुरुवात झाली. श्री महावीर गणेश मंडळाचे सर्वप्रथम मुख्य मिरवणूक मार्गावर हजेरी लावली. वीर हनुमान, भगवान शंकर, नरसिंह देवता यांच्या धार्मिक देखाव्याचं सादरीकरण या मंडळानं केलं. श्री सुवर्णकार गणेश मंडळाने ऑनलाईनमुळे स्थानिक व्यापाऱ्यांचं होणारं नुकसान हे आपल्या देखाव्यातून दाखवून दिलं. श्री त्रिशूळ गणेश मंडळाने मोटरसायकल चालवताना हेल्मेट किती गरजेचे आहे यम है हम या देखाव्यातून दाखवलं. श्री अष्टविनायक गणेश मंडळाने भव्य अशा महाकालीचा देखावा सादर केला होता. श्री ओम गणेश मंडळाने 4 शक्तिपीठाचं भव्य असं स्वरूप या विसर्जन मिरवणुकीत सादर केलं. श्री वाल्मिक गणेश मंडळाने महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा सामाजिक तर माऊलीची पालखी हा धार्मिक देखावा विसर्जन मिरवणुकीत सादर केला होता. श्री पूर्णेश्वर गणेश मंडळाने संत जनाबाई हा धार्मिक देखावा सादर केला. श्री दत्त गणेश मंडळाने दक्षिण भारतातील एल्लम्मा मातेचा देखावा सादर केला. श्री एकता गणेश मंडळाने महाकाली मातेचा देखावा सादर केला होता. श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाने सामाजिक देखावा सादर केला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सर्वच गणेश मंडळाने एकाहून एक देखावे सादर केले होते. देखावे पाहण्यासाठी सायंकाळी 7 वाजल्यापासून नागरिकांची गर्दी झाली होती. पूर्णा पोलीस स्टेशनच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.